मनोज जरांगे पाटील हे उद्या मुंबईकडे रवाना होणार आहेत. तसंच राज्यातील ठिकठिकाणाहून मराठा समाज मुंबईकडे कूच करणार आहे. मात्र यावेळी मुंबईत फजिती होऊ नये करिता तुम्ही तुमचं साहित्य सोबत घेऊन या असे आवाहन जरांगे पाटलांनी केले होते. त्यामुळे मराठा समाज आता एक महिना पुरेल एवढे खाण्यापिण्याची सुविधा देखील सोबत घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत निघणार आहे. आज सराटी अंतरवाली काही मराठा बांधव ट्रॅक्टरमध्ये घर तयार एक महिना पुरेल इतकं रेशन सहित दाखल झाले आहे. यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
मनोज जरांगे पाटील जे आहे ते आता उद्या मुंबईकडे निघणार आहे. त्यासाठी जर बघितलं तर लाखो मराठा समाज जो आहे तो आता मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत निघणार आहे. मात्र आपापले जे साहित्य असेल ते सोबत घेऊन या असं आव्हान आता मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केलं होतं. त्यानंतर जर बघितलं तर मराठा समाजा जो आहे तो आता आपापल्या सुविधा ज्या आहे ते सोबत घेऊन यात्रे पाहिलं. या ठिकाणी जर बघितलं तर काही ठिकाणून जे आहे मराठा समाज सराटी अंतरवाली या ठिकाणी दाखल झालेला आहे. आपल्याला जे जीवन आवश्यक वस्तू आहे ते संपूर्ण या गाडीमध्ये जे आहे ते या मराठा बांधवांनी आणलं. कपडे असतील, इन्व्हर्टर असेल, जे मोबाईलच्या चार्जिंगसाठी लागतील ते, त्याचबरोबर गाडीमध्ये उष्णता होऊ नये यासाठी फॅन देखील या ठिकाणी सुविधा करणार आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर गाडीमध्ये बसण्यासाठी सुविधा करण्यात आली. तसे पिण्याचे पाणी जे आहे लागण्यासाठी त्याची देखील या ठिकाणी तीनशे तीनशे लिटरच्या जे आहे त्या दोन ड्राम या ठिकाणी ठेवण्यात आले. तसेच जारचं पाणी देखील या ठिकाणी आहे. असे जी सुविधा जी आहे ती या ठिकाणी आहे. त्याचबरोबर या गाडीमध्ये जे आहे चप्पल स्टँड देखील या ठिकाणी करण्यात आला आहे. हे बंधू कुठून आले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल, कुठून आले आपण?
नानासाहेब पाटील जी दिली होती ती संपलेली आहे वीस तारखेची. आणि वीस तारखेपासून जे मुंबईला चलो मुंबई मराठा आरक्षणा कुणबी प्रमाणपत्र पन्नास टक्क्याच्या मधलेच यासाठी जो लढा उभारलेला आहे त्यासाठी आम्ही पूर्ण तयारीनिशी आलेलो आहोत नांदेडहून समाज बांधव.
काय सांगाल, आज आज काही जण आहेत, काय सांगाल, काय काय सोबत घेऊन आलेला आहात तुम्ही?
जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबत जाण्यासाठी आम्ही आमच्या गावाकडून म्हणजे जिजाऊ नगर नांदेड येथून एक महिन्याच्या राशनसहित आम्ही या ट्रॅक्टरला आमचं एक छोटंसं घर या पद्धतीनं सर्व साहित्य सोबत घेऊन आलेले आहोत, जेणेकरून की प्रवासामध्ये एक महिन्यासाठी आम्हाला कुठलीही अडचण येऊ नये या पद्धतीनं आम्ही आमची गावाकडनं तयारी करून आले आहोत.
किती दिवसापासून तुम्ही या तयारीत लागली ते संपूर्ण?
या तयारीला आम्ही कमीत कमी पंधरा दिवसापासून या तयारीमध्ये आहोत.
नक्कीच जर बघितलं तर जे ठिकठिकाणी राज्यभरातील मराठा समाज जो आहे तो आता एक महिनाभर पुरेल एवढं राशन घेऊन आता आपल्यासोबत मुंबईकडे निघाल्याचे पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे.